नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. राज्यातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, नाशिक कांदा बाजार, सोलापूर कांदा बाजार, अहिल्यानगर कांदा बाजारभाव. राज्यातील सोयाबीन तसेच कांदा असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक करा. कांदा मार्केटमध्ये आज सर्वाधिक दर मिळाला आहे अमरावतीमध्ये 2400 रुपये. त्याच कालोकाल लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर पारनेर असेल, नेवासा असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंतमध्ये आवक वाढलेली आहे. 21,000 क्विंटलची आवक पिंपळगाव बसवंत या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कांद्याची आली आहे 600 रुपये ते 1600 रुपयापर्यंत. पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा मार्केट रेट 6 रुपये ते 16 रुपये. इलेक्शनमुळे बऱ्याच दिवस कांदा मार्केट बंद होतं, 1-2 दिवस. लासलगावमध्ये 13,362 क्विंटल आवक, 600 रुपये ते 1711 रुपयापर्यंतचा लासलगावचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये अमरावतीमध्ये 460 क्विंटल आवक, 700 रुपये ते 2400 रुपयापर्यंतचा अमरावतीचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. सरासरी दर 7 रुपये ते 24 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. नेवासा घोडेगावमध्ये आपण जर बघितलं तर 13,153 क्विंटल आवक, 500 रुपये ते 1811 रुपयापर्यंतचा नेवासा घोडेगावचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट. सरासरी दर 5 रुपये ते 18.11 रुपयापर्यंत. सांगली मार्केट 2718 क्विंटल आवक, 600 रुपये ते 2000 रुपयापर्यंतचा सांगलीचा कांदा मार्केटचा अपडेट रेट. सरासरी दर 6 रुपये ते 20 रुपयापर्यंतचा सांगली कांदा मार्केट रेट. सोलापूरमध्ये 43,783 क्विंटल आवक, 600 रुपये ते 2230 रुपयापर्यंतचा सोलापूरचा आजचा कांदा MarketUpdate रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला 1800 रुपये, येवला 1240 रुपये, अमरावती 2400 रुपये, जळगाव 1312 रुपये, नागपूर 1800 रुपये, सिन्नर नायगाव 1230 रुपयापर्यंतचा कांदा MarketUpdate रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहुरी वांबोरी 1500 रुपये, भुसावळ 1500 रुपयापर्यंत, सांगलीमध्ये 2000, शेवगावमध्ये 1000, 1200, 1500 रुपयेपर्यंत number 1 quality, number 2 quality, number 3 क्वालिटीचा कांदाचा अपडेट रेट आहे. त्याचबरोबर भुसावळमध्ये 1500 रुपये, सांगलीमध्ये 2000, पिंपळगावपासून 1400, 1700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नागपूरमध्ये 2000पर्यंत बाजारभाव आहे. राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा लेट कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट, कापूस मार्केट, टोमॅटो मार्केट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.